आपण पाहताय JBTV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
Dhule वर्दळीचा समजला जाणारा स्टेशन रोड सध्या खड्ड्यांचं माहेरघर बनला. Dhule शहरातील अत्यंत वर्दळीचा समजला जाणारा स्टेशन रोड सध्या अक्षरशः खड्ड्यांचं माहेरघर बनलाय. त्यातच सुरू असलेल्या पावसानं या खड्ड्यांचं रूपांतर तलावामध्ये केलंय, ज्यामुळे वाहन चालक आणि नागरिक अक्षरशः मृत्यूच्या छायेतून प्रवास करत आहेत. या खड्ड्यांमध्ये साचलेल्या पाण्यामुळे खड्ड्यांच्या खोलीचा अंदाज येत नसल्यानं लहान मोठ्या अपघाताचं प्रमाण वाढलंय. यामुळे वाहनधारकांना मोठा आर्थिक भुर्दंड आणि मानसिक मनस्ताप सहन करावा लागतोय. विशेष म्हणजे या समस्येविरोधात नागरिकांनी आणि विविध संघटनांनी वारंवार आंदोलन करूनही Dhule महानगरपालिकेने याकडे पूर्णपणे कानाडोळा केला आहे. कुठलीही उपाययोजना न झाल्यानं खड्ड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. त्यामुळे प्रशासन आणखी एखाद्या मोठ्या अपघाताची वाट पाहतंय का, असा संतप्त सवाल आता धुळेकर विचारत आहेत. प्रशासनाच्या या बेजबाबदारपणामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. प्रतिनिधी परीक्षित परदेशी.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.